शेतकरी बोलता होतोय. आज तुम्ही गावडे सांगोल्याहून आलेला आहे, आपले यादव सांगोल्याहून आलेला आहे, तर सॉरी जतून आलेला आहे, म्हणजे बाउंड्रीहून आलेला आहे महाराष्ट्राच्या.
यादव यादव जत जत हा,
तर तुमचे काय अनुभव राहिले? समज अजून तुमची विक्री व्हायची ना, झाली विक्री झाली, पण तुम्ही पहिल्यांदाच मला कॉन्टॅक्ट केला होता, तुम्हाला गाडी पण मिळत नव्हती.
माझे झालं विक्री पहिल्यांदाच. हो हो, गाडी मिळत नव्हती, तुम्हाला कॉल केला तुम्ही, नंतर मग आम्हाला गाडी हे करून दिली, आम्ही घेऊन आलो माल. पहिल्यांदाच आलो इथं मार्केटला. सांगोला आम्ही किंवा जतला लावत असतोय माल, पण त्या मार्केटपेक्षा अतिशय चांगल्या प्रकारचा रेट भेटलेला आहे आपल्याला इथं आणि आम्ही ह्याबद्दल समाधानी आहे.
खऱ्या अर्थानं तुमची तालुक्याची मार्केट असतात, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तालुक्याची मार्केट असतात आणि तिथल्या व्यवस्थापनानं ती फायद्यासाठी शेतकऱ्यांची मार्केट चालवली असतात. परंतु व्यापारी वर्ग आपल्याला खऱ्या अर्थानं न्याय देतो का?
व्यापारी फसवतेत. बागत माझा माल 55 रुपयाने मागितलेला, आता सरासरी काढली तर माझ्या हिशोबानं अजून काढले नाही, टोटल वजन झालं नाही, अंदाज 75च्या पुढे जाईल.
तरी अंदाज म्हणजेच 20 ते 25 रुपयाचा फरक हा डेफिनेट आहेच.
आहे आहे भरपूर आहे.
आता 55 मागितला होता त्यावेळेस जर रिजेक्शन करून नेला असता तसं काही सगळा तर नेला नसता, पण रिजेक्शन केलं असतं तर तो माल 40 रुपये 42 रुपये पडला असता.
नाही नाही, सगळा नाही नाही.
आणि इथं जर 70-75 रुपये पडत असेल तर 30-35 रुपये किलोची वाढ होणार आहे, बरोबर?
होय बरोबर आहे. सरासरी 70-75 पडू शकते आपल्याला. हो वाडा बरोबर.
त्या डाग
डाग आहे, उजवा आहे, डांबरे आहे.
मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आवर्जून सांगतो, तुम्हाला गाडी सापडत नाही काळजी करू नका. तुमच्या आजूबाजूला 10-15 किलोमीटर कुठेतरी K. D. Choudhary शी निगडीत गाडी महाराष्ट्रात तुम्हाला सापडेल.
हो भेटते भेटते काय.
महाराष्ट्रात सांगतो मी, 10-15 किलोमीटरच्या अंतरामध्ये तुम्हाला गाडी सापडणार. यांची गाडीची अडचण होती, त्यांनी मला फोन केला, म्हणलं काळजी करू नका, कॅरेटच्या सहित गाडी तुम्हाला जागा पोच करेल मी, मला तुम्ही फक्त सांगा. तर त्यांना ती गाडी मिळाली.
हो भेटते.
परंतु हे मिळत असताना काही गाडीवाले काही ठराविक ठिकाणी जाणारे जास्त संख्येचे भेटतात महाराष्ट्रामध्ये आणि ते त्यांचा फायदा जर होत असेल त्या ठिकाणी घेऊन जातात. पण बऱ्यापैकी K. D. Choudhary म्हणलं की तुम्हाला गाडीवाला सहजासहजी हा
नाही, मी आजपर्यंत बघितलेल्या सौद्यात म्हणजे मार्केटमध्ये बघितलेला, मी 2010 वर्ष झाले आज मी डाळिंबमध्ये 12वी शिक्षण बंद करून डाळिंबची लागवड केली, पण आजपर्यंत मी मार्केटला माल घालतोय, व्यापाऱ्याला दम देणारा मार्केटमध्ये साहेब एवढंच भेटलं.
<laughs>
मी बघितलेला आहे, शेतकऱ्याला दम देते सगळेजण, पण व्यापाऱ्याला दम देणारा साहेब एवढंच भेटलं. याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन आहे त्यांचं.
कसं आहे, एक लक्षात घ्या, शेतकऱ्यांनी 6 महिने कष्ट केलेले आणि आम्ही सुद्धा रात्री उठून सकाळी आलेलो आहे. पण खऱ्या अर्थानं ज्यांनी मेहनत केली त्याला मोबदला जर नाही मिळाला तर त्याच्यासारखं दुःख त्या शेतकऱ्याला शेतकरी सोडून दुसरं कुणालाच होत नाही.
बरोबर
व्यापाऱ्याला 12 महिने, समज महाराष्ट्रातला माल संपल्यावर Rajasthan ला जाईल, Rajasthan संपल्यावर Gujrat ला जाईल, Gujrat ला संपल्यावर कर्नाटकला जाईल, त्याला 12 महिने पैसा मिळू शकतो.
मिळू शकतो.
पण शेतकऱ्याचं एकदा पीक केलं की त्याला वर्षभर वाट बघावं लागतं. त्यामुळं दम ह्यासाठीच देतो की मी कुणावरती बिंदेगिरी पत्करणारा माणूस नाही, कुणाची जे आहे ते सडतोड बोलणार आहे.
बरोबर
आणि दम देऊन तुम्हाला तुमचा ह्या माल बघून, ही माझी माती जरी असेल तर माझं सोनं आहे.
हा, यांनी 30 रुपयांनी गुटी चालू केली तर 70 रुपये गेला.
व्यापाऱ्यानं.
तुम्ही डायरेक्ट म्हणला की जमाना संपून गेला.
हा, 30. हा, तुम्हाला तुमच्या मालाची जर किंमत जर समोरच्यानी 30 रुपयाला जर मी मला 30 31, मला त्या मालाची किंमत कळली पाहिजे विक्रेत्याला. आणि ज्यावेळेस
संपला जमाना ते जमाना तुम्ही.
हा जर विक्रेत्याला कळलं ह्या मालाची किंमत काय तरच तुम्हाला कळणार, नाही तर शेटनी विकला आपण घेऊन चाललो पट्टी, पण शेटच्या काय बेमटावरच जाते, शेटच्या बेमटावरच काय जाते, त्याला रक्त वाकलंय आणि ते बी 40 42 43 डिग्री सेल्सिअस मध्ये रक्त वाकलेले. म्हणून आज तुम्ही जे सांगितलं ना की एक आडत्या व्यापाऱ्याला दम देणारा पहिल्यांदा पाहिला, हे गेले 30-35 वर्ष K.
हो, पहिल्यांदा पाहिलं.
D. चौधरींची शिस्तच आहे, टायमिंग म्हणजे टायमिंगच आहे आणि त्या टायमिंगला सगळे येतात,
सकाळच्या टायमिंग.
आणि त्यात पहिल्यांदा एक आवडलं ना मला की राष्ट्रगीत झालं सकाळ सकाळ राष्ट्रा.
त्याच वेळेस बेल वाढली जाते. राष्ट्राबद्दलचा अभिमान आहे आपल्याला. आज ज्यावेळेस भारत आणि पाकिस्तानचे युद्ध झालं तर आपण पाकिस्तानच्या विरोधात आपल्या तन मन धनांनी आपण तिथं आपल्या नेतृत्वाला साथ दिली.
बरोबर.
आणि ह्या परिस्थितीमध्ये आज आपल्याला राष्ट्राचा जर अभिमान जर बाळगला तर शेवट आज राष्ट्र उंचीवरती गाठत असताना उद्या माझा माल 100 देशामध्ये सुद्धा जाण्याची क्षमता माझ्या देशातल्या नेतृत्वात ती शेतकऱ्यांसाठी करून ठेवणारी आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळ जवळ जर जवळ झालं तर मी सांगेल की इथं माल येण्यापेक्षा 100 देशात माझं डाळिंब कसं जाईल आणि त्यासाठी माझा काय खारीचा वाटा असेल तो मी मला प्रयत्न करावा लागणार आहे. आणि म्हणून आज तुम्ही ज्या अभिमानाने इथं मला सांगितलं की आडत्या दम देऊ शकतो, आडत्या दम देऊ शकतो तुमच्या जीवावरती, तुम्ही आहात म्हणून मी आहे आणि मी आहे म्हणून तो आहे, ही साखळी आहे.
बरोबर.
मी जर त्याला व्यापाऱ्याला क्रेडिट नाही दिली तर तो उभा राहणार नाही, त्यामुळे मलाही क्रेडिट द्यावं लागतील, तुम्हालाही क्रेडिट देऊन माल पिकवावा लागतोय. असो बऱ्यापैकी आज तुम्ही मन मोकळं केलं आणि आज समाधानी झाला की आज शेतकरी माझा समाधानी होत असताना शेवट पैसा कमवणं हे माझं धोरण नाही.
समाधान.
आज आपली 3 मार्केट महाराष्ट्रात चालू आहेत, Nashik, पुणे आणि इंदापूर, आणि वेगळ्या राज्यात Rajasthan आणि Gujrat. ही मार्केट चालत असताना अशीच पसंती शेतकऱ्यांची वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला तुम्हाला पाहायला भेटेल. Rajasthan मध्ये हेच परिस्थिती आहे, Gujrat मध्ये हीच परिस्थिती आहे. तर मी एकच सांगेल या निमित्तानं शेतकऱ्यांना, आपल्याला फसवणाऱ्यांची टोळी संख्या जास्त पाहायला भेटेल. मग आपण फसतोय का आपण योग्य आहे ते आजूबाजूची मार्केट तपासा, मग आमच्याकडे या. आणि जर आमच्याकडे आल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटलं की माझं भाडं 2 रुपये मी वाढून देऊन माझा जर 10 रुपये किलोला 20 रुपये किलोला फायदा होत असेल तर पुण्याकडे या, Nashik कडे या, इंदापूरकडे या, अन्यथा आमच्याकडं आमच्या फायद्यासाठी नाही तुमच्या फायद्यासाठी या. एवढंच या निमित्ताने सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.